नमस्कार, मी प्राध्यापिका सौ साळुंखे AS, Sadguru Gadge Maharaj college, Karad प्रस्तुत करत आहे रयत माऊली laxmibai bhaurao patil यांचे जीवन व कार्य. रयत शिक्षण संस्थेच्या उभारणीत ज्या विभूतींच्या कष्ट, त्याग आणि निस्वार्थ प्रेमाचा मोठा वाटा आहे, यामध्ये लक्ष्मीबाई पाटील यांचे नाव अग्रक्रमाने घ्यावे लागेल. जरी कर्मवीर भाऊराव पाटील यांनी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली असली तरी त्या संस्थेला बळकटी देण्याचे महान कार्य रयत माऊली लक्ष्मीबाईंनी केले. त्यांच्या निस्वार्थ सेवेमुळे अनेक गरीब व वंचित लोकांच्या आयुष्यात क्रांतिकारक बदल घडून आले. लक्ष्मीबाईंच्या जीवनकार्याचा अभ्यास करताना रयत शिक्षण संस्थेची उभारणी किती कठोर परिश्रमातून झाली आहे याची प्रचिती येते. लक्ष्मीबाई पाटील यांचा जन्म 7 जून 1894 रोजी कोल्हापूर जिल्ह्यातील कुंभोज या गावात एका कर्मठ जैन कुटुंबात झाला. त्या काळात गावामध्ये 18 पगड जाती धर्माचे लोक राहत असत. समाजाची विभागणी व्यवसायानुसार वेगवेगळ्या गटामध्ये झाली होती, ज्यामुळे उच्च नीच, स्पृश्य अस्पृश्य अशा भेदभावांची प्रथा प्रचलित होती. अशा सामाजिक परिस्थितीत लक्ष्मीबाईंचा जन्म झाला. त्यांच्या घरातही पारंपरिक रीतीभातींना महत्त्व दिले जात असे. जैन समाज हा परिश्रमशील, अहिंसावादी आणि आपल्या तत्वांचे काटेकोर पालन करणारा असल्यामुळे तो मुख्यतः शेती आणि व्यापार व्यवसायात पुढे होता आणि आर्थिकदृष्ट्या संपन्न गटात गणला जात असे. लक्ष्मीबाईंना लहानपणापासूनच लाडाने वाढवले गेले. त्या काळात मुलींना घरगुती कामकाजामध्ये निपुण केले जात असे आणि अल्पवयातच त्यांचे विवाह लावून दिले जात असत. लक्ष्मीबाई 12 वर्षाच्या झाल्या असताना त्यांच्यासाठी ऐतवडे गावच्या पायगोंडा पाटलांचे चिरंजीव म्हणजेच भाऊराव पाटील यांच्याशी विवाहाची बोलणी झाली. योगायोग असा की कुंभोज हेच कर्मवीर भाऊराव पाटलांचे आजोळ होते, त्यामुळे याच गावी लग्नाची बोलणी झाली. त्यावेळेला भाऊरावांचे वय 18 वर्षे होते. दोन्ही कुटुंबे योग्य अशी सधन होती, त्यामुळे विवाह निश्चित झाला. लक्ष्मीबाई आणि भाऊराव पाटील यांचे लग्न 1909 साली कुंभोज येथे पार पडले आणि त्यांच्या सहजीवनाची सुरुवात झाली. पायगोंडा पाटील यांच्या कुटुंबात पायगोंडा पाटील हे एकटेच शिकलेले होते आणि सरकारी नोकरीत कार्यरत असल्याने त्यांना गावात तसेच पंचक्रोशीत मोठा मान होता. त्यांचे ज्येष्ठ चिरंजीव म्हणजेच कर्मवीर भाऊराव पाटील.
पायगोंडा पाटील यांनी भाऊरावांना शिक्षणासाठी कोल्हापूरच्या जैन बोर्डिंगमध्ये ठेवले होते. भाऊरावांनी सहावीपर्यंतचे शिक्षण पूर्ण केले. तेव्हा कोल्हापूरच्या छत्रपती शाहू महाराजांच्या विचारसरणीचा आणि सामाजिक कार्याचा त्यांच्यावर प्रभाव पडला. मात्र काही कारणामुळे त्यांचे पुढील शिक्षण होऊ शकले नाही आणि त्यांना गावी परत यावे लागले. गावी परतल्यानंतर भाऊसाहेबांनी अनेक नोकऱ्या केल्या. मात्र त्यांची स्वतंत्र वृत्ती आणि मनासारखे कार्यक्षेत्र न मिळाल्यामुळे त्या अल्पकाळच टिकल्या. त्यांना कोणते स्थिर कार्य करावे हे स्पष्ट होत नव्हते. अशाच काळात त्यांच्या घरी एक प्रसंग घडला. काही पाहुणे आले असताना लक्ष्मीबाई त्यांना जेवण वाढत होत्या. त्यावेळी पाहुण्यांनी पायगोंडा पाटलांना विचारले, तुमचा हा चिरंजीव काय करतो? यावर उपरोधिक स्वरात पायगोंडा पाटील म्हणाले, हो करतो ना, दोन वेळचे जेवतो आणि गावभर फिरतो. हे वाक्य ऐकून लक्ष्मीबाई अस्वस्थ झाल्या. आपल्या पतीबद्दल असे बोलले जाणे त्यांना जिव्हारी लागले. भाऊसाहेबांसाठीही पत्नीसमोर झालेला हा अपमान सहन झाला नाही. त्यांनी तडक घर सोडले आणि सातारा गाठले. काहीतरी ठोस करून दाखवायचे असे त्यांनी ठरवले. सुरुवातीला त्यांनी शिकवण्या घेण्यास सुरुवात केली. नंतर किर्लोस्कर कंपनीत नोकरीला लागले. लक्ष्मीबाईंना देखील त्यांनी इथे आणले. त्या काळी महात्मा फुलेंच्या सत्यशोधक समाजाची चळवळ वेगाने बहरत होती. जमीनदार, शेटजी आणि पुरोहितांकडून होणाऱ्या अन्याय अत्याचारापासून शूद्रातिशूद्र समाजाची मुक्तता करणे, त्यांना स्वतःच्या हक्काची जाणीव करून देणे हे सत्यशोधक समाजाचे ध्येय होते. भाऊसाहेबांना या चळवळीने प्रभावित केले आणि त्यांच्या जीवनाला एक नवीन दिशा मिळाली. कर्मवीर भाऊराव पाटील यांना स्पृश्य अस्पृश्यतेच्या चुकीच्या संकल्पनाचा प्रचंड विरोध होता. त्यांनी ठरवले की गरीब आणि वंचित समाजासाठी काहीतरी केले पाहिजे. विशेषतः त्यांना उच्चवर्णीयाप्रमाणेच शिक्षणाची संधी मिळाली पाहिजे. छत्रपती शाहू महाराजांच्या विचारधारेचा प्रभाव त्यांच्यावर होताच. कर्मवीरांनी सांगली जिल्ह्यातील दुधगाव येथे पहिला विद्यार्थी आश्रम स्थापन केला. त्यानंतर सन 1919 मध्ये सत्यशोधक समाजाच्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यामध्ये त्यांनी रयत शिक्षण संस्थेच्या स्थापनेची घोषणा केली आणि त्याच वर्षी काले येथे संस्थेची पहिली शाळा सुरू केली. पुढे 1924 मध्ये सर्व जाती धर्मातील विद्यार्थ्यांसाठी साताऱ्यात वसतिगृह सुरू करण्यात आले. वसतिगृहातील मुले सर्व जाती धर्मातील असल्याने समाजातील उच्चवर्णीयांना हे मान्य नव्हते. त्यामुळे त्यांनी या मुलांना वसतिगृहात विरोध करण्यासाठी अनेक अडथळे निर्माण केले.
भाऊराव पाटील यांनी सुरुवातीला दुधगाव, काले आणि वडगाव हवेली येथील गरीब विद्यार्थ्यांना या वसतिगृहात आणले. इंग्रजी शिक्षण सर्वसामान्य गरीब मुलापर्यंत पोहोचावे, त्यांना शिक्षणाची संधी मिळावी ही त्यांची प्रखर तळमळ होती. सन 1927 मध्ये महात्मा गांधींच्या हस्ते या वसतिगृहाला श्री छत्रपती शाहू बोर्डिंग हाऊस असे नाव देण्यात आले. या वसतिगृहाला नुकतीच 100 वर्षे पूर्ण झाली असून सध्या आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याच्या मुलांना त्याचा आधार मिळाला आहे. महात्मा फुले यांच्या सत्यशोधक समाजाच्या चळवळीशी कर्मवीरांचे विचार जुळत होते. त्यामुळे नोकरी सांभाळूनही त्यांनी समाजकार्य चालूच ठेवले. सत्यशोधक चळवळीच्या माध्यमातून त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रभर प्रवास केला. त्यांनी जाणले की हे विचार जर आम्हाला समाजात रुजवायचे असतील तर ती लहानपणापासूनच मुलांमध्ये बिंबवली पाहिजेत. त्यामुळे त्यांनी शिक्षणाच्या प्रसारावर अधिक लक्ष केंद्रित करण्याचा निर्णय घेतला आणि शेवटी नोकरीचा राजीनामा देऊन संपूर्णपणे शैक्षणिक कार्यासाठी वाहून घेतले. हे सर्व सुरू असताना लक्ष्मीबाई आपल्या संसाराचा गाडा चालवत होत्या. त्यांचे सुरुवातीचे जीवन कर्मठ धार्मिक परंपरांनी बांधलेले होते. त्या रूढी पाळत असल्याने चोवळे ओवळे पण खूप असायचे. त्या आजारी असताना विद्यार्थ्यांनी पाणी भरून देऊ का असे विचारले तरी त्या त्यांना काहीही करून देत नसत. मात्र भाऊरावांच्या कार्याने त्यांच्या विचारातही हळूहळू बदल होत गेला. एकदा त्यांना दाढ दुखत होती तेव्हा AB Shaikh नावाच्या विद्यार्थ्याने त्यांच्यासाठी पिठले भात बनवले आणि ते खाल्ले आणि अशा प्रकारे एक सामाजिक परिवर्तन त्या काळी घडून आले. Rayat Shikshan संस्थेच्या वसतिगृहात राहणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना कमवा आणि शिका या तत्वानुसार शिक्षण दिले जात असे. विद्यार्थी स्वतः स्वयंपाक करत आणि रोजची सर्व कामे सामूहिकपणे पार पाडत. पुढे धनिनीच्या बागेत विद्यार्थ्यांना शेती व शारीरिक श्रमातून शिक्षण देण्याचा प्रयोग सुरू झाला. भाऊराव पाटील सतत प्रवास करत असत. हुशार विद्यार्थी शोधणे आणि संस्थेसाठी देणग्या गोळा करणे ही त्यांची मुख्य जबाबदारी होती. त्यामुळे वसतिगृहाच्या सर्व जबाबदाऱ्या लक्ष्मीबाईंनी उचलल्या. त्या विद्यार्थ्यांना आपल्या मुलासारखेच समजत आणि कधीही भेदभाव करत नसत. वसतिगृहातील मुलांचे राहणीमान अत्यंत साधे होते, पण शिक्षणासाठी त्यांनी केलेली एकजूट आणि स्वावलंबनाचा संस्कार कर्मवीरांच्या प्रयोगाचे यश ठरले. स्वावलंबी शिक्षणाचा हा प्रयोग खूपच यशस्वी ठरला. त्यामुळे वसतिगृहातील विद्यार्थ्यांची संख्या झपाट्याने वाढू लागली.
लक्ष्मीबाई वसतिगृहातील प्रत्येक विद्यार्थ्याला आपलेच लेकरू मानत. या मुलाबद्दल त्यांना खूप कळवळा होता. त्यांच्याविषयी त्या एवढ्या ममता आणि जिव्हाळ्याने वागत की प्रत्येक मुलाला असे वाटे की वहिनींचे माझ्यावरच जास्त प्रेम आहे. भाऊरावांचे बंधूही वसतिगृहात राहत होते. ते लक्ष्मीबाईंना वहिनी म्हणत. पुढे वसतिगृहातील सर्व विद्यार्थी आणि त्यांची मुलेही त्यांना वहिनी म्हणूनच संबोधू लागली. वसतिगृहाला कोणतेही सरकारी अनुदान नव्हते आणि देणग्या पुरेशा नव्हत्या. त्यामुळे नेहमीच आर्थिक अडचणी जाणवत असत. लग्नानंतर लक्ष्मीबाईंना मिळालेल्या 90 तोळे सोन्याचे दागिने वसतिगृहासाठी हळूहळू खर्ची पडले. एक दिवस असा आला की वसतिगृहातील सर्व धान्य आणि सामग्री संपली. दुकानदारांनीही उधारी देण्यास नकार दिला. पुढच्या दिवसाच्या जेवणाची काही सोय उरली नव्हती. त्या कठीण प्रसंगी लक्ष्मीबाईंनी आपला शेवटचा दागिना मंगळसूत्रही गहाण ठेवले. यावरून त्यांची मुलावरील माया आणि कर्मवीरांच्या कार्यासाठी त्यांचे समर्पण दिसून येते. एकदा वसतिगृहातील एक विद्यार्थी गंभीर आजारी पडला. त्याच वेळी लक्ष्मीबाईंना त्यांच्या स्वतःच्या आईची प्रकृती खालावल्याची आणि ताबडतोब घरी येण्याची तार मिळाली. मात्र इथला मुलगा खूप आजारी आहे, मी येऊ शकत नाही, अशी उलट तार त्यांनी पाठवली. स्वतःच्या आईच्या आजाराकडे दुर्लक्ष करून विद्यार्थ्यासाठी उभे राहण्याचा त्यांचा निर्णय विलक्षण होता. यावरूनच लक्ष्मीबाईंचा मुलाविषयीचा जिव्हाळा दिसून येतो. कर्मवीरांच्या कार्यामध्ये त्या पूर्णपणे समरस झाल्या होत्या. त्यांचे ध्येय हेच आपले ध्येय आहे असे मानून त्यांनी आपले संपूर्ण जीवन वसतिगृहातील विद्यार्थ्यांसाठी समर्पित केले. स्वातंत्र्यपूर्व भारतात अशा प्रकारचे कार्य करणे अलौकिकच होते. Rayat Shikshan संस्थेच्या वसतिगृहात शिकणारी हीच मुले पुढे मोठी झाली आणि संस्थेच्या आधारस्तंभापैकी एक बनली. संस्थेचा प्रचार आणि प्रसार करण्यामध्ये या माजी विद्यार्थ्यांचा फार मोठा वाटा आहे. मात्र या संस्थेचा खरा पायाचा दगड बनण्याचे कार्य लक्ष्मीबाईंनी केले. एक जोंधळ्याचे दाणेदार कणीस मिळवायचे असेल तर कोणत्या तरी एका बियाला जमिनीत गाडून घ्यावे लागते. ही म्हण लक्ष्मीबाईंच्या कार्यावर अगदी तंतोतंत लागू होते. त्यांनी स्वतःला पूर्णपणे झोकून देत रयत शिक्षण संस्थेसाठी आयुष्य अर्पण केले. पुढे संस्थेचा खूप विस्तार झाला. अनेक शाळा, हायस्कूल, महाविद्यालये उभी राहिली. या यशामागे लक्ष्मीबाईंचा त्याग अनन्यसाधारण आहे. या रयत माऊलीच्या त्यागामुळे खूप मोठे सामाजिक कार्य घडले. त्यांचा त्याग व निस्वार्थीपणा आपण लक्षात घेतला पाहिजे.
जर त्यांनी फक्त स्वतःच्या संसारालाच प्राधान्य दिले असते तर Rayat Shikshan संस्थेचे हे कार्य एवढ्या दूरवर पोहोचलेच नसते. स्त्री शिक्षणासाठी त्यांचा त्याग सावित्रीबाई फुल्यांच्या कार्याइतकाच महत्त्वाचा आहे. जर या दोन स्त्रिया नसत्या तर आमच्या आजी आणि आईला अक्षर ओळखही झाली नसती आणि कदाचित आपणही शिक्षणापासून वंचित राहिलो असतो. लक्ष्मीबाईंना 3 मुलांनंतर पुन्हा दिवस गेले होते. घरातील जबाबदाऱ्या मोठ्या होत्या आणि त्यांना सतत थकवा जाणवत असे. मात्र वसतिगृहातील मुले त्यांना मदतीला धावून येत. अशातच एके रात्री त्यांच्या पोटात तीव्र वेदना सुरू झाल्या. तातडीने त्यांना दवाखान्यात नेण्यात आले. त्या काळी स्त्रियांसाठी स्वतंत्र महिला डॉक्टर उपलब्ध नव्हत्या आणि पुरुष डॉक्टरकडून तपासणी करून घेणे त्यांना नको होते. तरीही त्यांच्यावर उपचार सुरू झाले आणि ऑपरेशन करायचे ठरवले. त्यांना जाणवले की आपण यातून वाचणार नाही. त्यांनी भाऊरावांना जवळ बोलावले आणि शेवटच्या शब्दात म्हणाल्या, उद्या पाडवा आहे. मुलांनी खूप तयारी केली आहे. माझे काहीही झाले तरी त्यांना गोडधोड खायला द्या. त्यांच्या तोंडून स्वतःच्या संसाराविषयी किंवा मुलाबाळाविषयी एकही शब्द बाहेर पडला नाही. त्यांनी फक्त वसतिगृहातील मुलांचे भविष्यच डोळ्यासमोर ठेवले. दुर्दैवाने ऑपरेशन यशस्वी झाले नाही आणि 30 मार्च 1930 रोजी अवघ्या 36व्या वर्षी त्यांची प्राणज्योत मावळली. रयत शिक्षण संस्थेचा वटवृक्ष आणि आपली जबाबदारी. लक्ष्मीबाईंच्या पुण्याईनेच रयत शिक्षण संस्थेची भरभराट झाली. आज ही संस्था आशियातील सर्वात मोठ्या शिक्षण संस्थांपैकी एक बनली आहे. एक वटवृक्ष जसा आपल्या पारंब्याने सगळीकडे विस्तारतो, तसेच संस्थेच्या शाखा दूरवर पसरल्या आहेत. आजच्या आधुनिक काळात स्त्री शिक्षण आणि महिला सशक्तीकरणाची चळवळ अधिक वेगाने पुढे जात आहे. पण अजूनही समाजात अनेक ठिकाणी महिलांना समान हक्क, शिक्षण आणि स्वातंत्र्य मिळवण्यासाठी संघर्ष करावा लागत आहे. अशा परिस्थितीत laxmibai bhaurao patil यांच्या कार्यातून प्रेरणा घेऊन आपल्या समाजातील महिलांना सक्षम करणे हे आपले कर्तव्य आहे. लक्ष्मीबाईंनी आपले व्यक्तिगत सुख, स्वतःचा संसार आणि आपल्या तब्येतीची तमा न बाळगता शिक्षणासाठी आणि समाजाच्या विकासासाठी जीवन समर्पित केले. आपण सर्वांनी मिळून त्यांच्या आदर्शाचा अवलंब करून एक समतापूर्व आणि सशक्त समाजाच्या निर्मितीसाठी प्रयत्न केले पाहिजेत. हीच लक्ष्मीबाईंसाठी खरी श्रद्धांजली ठरेल. जय कर्मवीर. धन्यवाद.